नमस्कार, मी बाळू महालिंग. नमस्कार, मी बाळू महालिंग मिटकरे, राहणार लातूर येथील असून मी या ठिकाणी व्यवसाय गारमेंटचा करतो आणि या व्यवसायामध्ये मला अनेक अडचणी येत होत्या, परंतु मला माझ्या मित्राकडून रेफरन्स मिळाला आणि मी दादांच्या म्हणजे भरत दादांच्या सहवासात आलो आणि त्यांनी मला माझ्या जन्मतारीख विचारून त्यावर अमूल्य असं मार्गदर्शन केलं आणि काही त्यांनी मला उपाय सुचवले आणि ते उपाय मला चांगले वाटले आणि मी ते स्वतः करून बघितले आणि मला त्याचा खूप छान असा फायदा या ठिकाणी झालेला आहे. आणि माझा या गोष्टीवर अगोदर विश्वास नव्हता, कारण मला हे सगळं अगोदर असं वाटायचं की महाराज, बुवाबाजी या गोष्टीवर असं मला कधीही मला या गोष्टीचं गरज पडली नाही. पण त्यांनी ते मला समजावून सांगितलं, एकदम सायंटिफिकली त्यांनी मला समजावून सांगितल्यामुळे त्यावर माझा विश्वास बसत गेला आणि ते मी आचरणात आणलं माझ्या आणि त्याचा मला खरोखर या ठिकाणी खूप असा मोठा फायदा या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि खरंच त्याने अमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी मला केलेलं आहे.